आज शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी सकल मराठा समाज जुन्नर तालुका आणि सकल मराठा समाज खेड या ठिकाणून जे पदाधिकारी या ठिकाणी आले, एक 10-15 मिनटं सर्वांची सगळ्या विषयावरती काल आंतरवाली सराटी या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये काही आंदोलकांना, ज्यांनी जे समन्वयक होते, ज्यांनी उपोषण केले होते, साखळी उपोषणामध्ये जे सहभागी होते, अशा सर्वांची एक सभा त्या ठिकाणी घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला आपल्या समाजाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही, तर छत्रपतींनी संघर्ष करत असताना गोरगरीब जनतेला, 18 पगड जातीला एकत्र घेऊन त्यांनी त्या ठिकाणी न्याय दिला. अशाच स्वरूपावरती मनोजदादांनी काल त्या ठिकाणी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला जर कुणी निर्णय देत नसेल तर तुम्ही निर्णय देणारे तयार व्हा मागण्यापेक्षा, हा मोठा संदेश त्यांनी त्या ठिकाणाहून दिलेला आहे. आणि त्याचीच उपरोक्ती म्हणून शिवजन्मभूमीमध्ये आज प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी मिटिंग झालेली आहे. सकल मराठा समाज जो उमेदवार देईल किंवा मनोजदादा त्या ठिकाणी जी दिशा ठरवतील त्या दिशेप्रमाणे आज सकल मराठा समाज जाईल आणि जो उमेदवार देईल त्याला लोकसभा आसन, विधानसभा आसन, पुढच्या जे काही असतील त्या निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी निवडून देईल. ही शिवजन्मभूमी आहे. छत्रपतींनी संघर्ष केला आहे आणि हे म्हणजे मराठी आहेत, हे मराठी एकतर कुठल्या लढाईमध्ये राक्षसाहेब उतरते नाही आणि उतरले तर ती लढाई जिंकल्याशिवाय ते पाठीमागं हरत नाही. हा छत्रपतींचा इतिहास आहे आणि हाच इतिहास हे मराठी या ठिकाणी पुढे चालू ठेवणार आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपला सर्वांचं सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्याला भरभरून असं यश संपादन व्हावं त्यासाठी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आई जगदंबा आपल्या पाठीशी त्या ठिकाणी नक्कीच उभे राहील आणि आपण सर्वजण ताकदीने हा लढा लढू, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी. काल आंतरवाली सराटी इथे परवा दिवशी जी महानिर्णायक बैठक झाली सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्याची, त्याच्यात जे मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला आदेश दिले किंवा जे निर्णय सांगितले त्या आदेशाच्या अनुषंगाने आज सकल मराठा समाज जुन्नर तालुका तसंच सकल मराठा समाज खेड तालुका यांची एक समन्वयकाची आज बैठक आज जुन्नर येथे पार पडलेली आहे. जसं आपण लोकसभेला ठरले, आता इलेक्शनला जसं आपल्याला आदेश दिलेत की सगळ्यांतर्फे आपण पहिलं असं ठरलं होतं की प्रत्येक गावातून दोन उमेदवार द्यायचे की जेणेकरून आपल्याला सरकारला जेरीस आणायचं आहे. पण त्याच्यानंतर जो कालचा निर्णय झाला, सगळ्यांची मतं जाणून घेतली पाटलांनी, त्याच्यानुसार जे ठरलंय त्यानुसार आता एकच उमेदवार आपल्याला शिरूर लोकसभेतून द्यायचा आहे. त्या अनुषंगाने आज एक आपली सकल मराठा समाज खेड तालुका व सकल मराठा समाज जुन्नर तालुका यांची एक पहिली आज आपण समन्वयकांची मिटिंग घेतलेली आहे. त्याच्यातून असा सर्वानुमते आज थोडीशी घाईत मिटिंग झालेली आहे की एक बा साधारण साधक बाधक चर्चा व्हावी या गोष्टीवर. मोठी बैठक आपण लवकरच प्रत्येक तालुका वाईज लावून पूर्ण लोकसभेचा आपण त्याच्यात आढावा घेणार आहे. 30 तारखेला आपल्याला तो जो आपला आढावा होईल तो आंतरवालीला आपल्याला सादर करायचा आहे. त्याच्यावर जो निर्णय देतील, उमेदवारीची घोषणा वगैरे हे सगळं पाटील सांगतील त्याप्रमाणे होणार आहे. फक्त समाजाने समाजाच्याच उमेदवाराला मतदान करायचं आहे की जेणेकरून आपला आरक्षणाचा तिढा हा आपला माणूस आपला त्या संसदेत किंवा त्या विधानसभेत मांडून मार्गी लावल. या अनुषंगाने आपली आज एक मिटिंग झालेली आहे.
खरं तर काल सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने मराठ्यांचे क्रांती सूर्य संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी एक बैठक बोलवली आणि त्या बैठकीला अत्यंत मोठ्या प्रमाणावर स्वरूप आलं. लाखोंच्या संख्येने जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. आतापर्यंत अनेक आश्वासनं विविध सरकारने दिली. याही सरकारने मुंबईला आपल्याला सखे सोयऱ्यांचा अध्यादेश देण्याचं काम केलं. नंतरच्या कालखंडात आम्ही विशेष अधिवेशन बोलवून तो मंजूर करू असं सांगण्यात आलं. गुन्हे मागे घेण्याबाबतीत सांगण्यात आलं. ओबीसीला ज्या सवलती लागू आहेत त्या सवलती मराठा समाजाला लवकरच लागू करू असंही आश्वासन देण्यात आलं. परंतु कुठलीही गोष्ट अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आली नाही आणि यामध्ये सर्व पक्षीय नेते सहभागी एकत्रित होऊन आजपर्यंत कुठल्याच समाजाने मराठा समाजासाठी, कुठल्याच नेत्याने मराठा समाजासाठी ठोस भूमिका घेतली नाही. या पार्श्वभूमीने काल एकमताने निर्णय ठरला की खऱ्या अर्थाने येणाऱ्या लोकसभेला, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपणच आपल्या समाजाचे उमेदवार पाठवायचे आणि आपल्या मागण्या त्या ठिकाणी मंजूर करून घ्यायच्या. हा निर्णय एकमताने झाल्यानंतर खरं तर काल जरांगे पाटलांनी आदेश दिले की आपण गावोगावी जाऊन बैठका घ्या आणि गावोगावच्या लोकांशी संवाद साधून समाजाची व्यथा, समाजाची भावना आणि आंदोलनाची दिशा समजावून सांगा आणि आपण लोकसभेला उमेदवार उभे करायचे की नाही याबाबत अहवाल घ्या. तशा प्रकारचा अहवाल आज तालुका पातळीवर प्रत्येक गावोगावी घेण्याचं ठरलंय. काल खेड असेल, आंबेगाव असेल, त्या ठिकाणी काही बैठका झाल्या. आज जुन्नरच्या मंडळींबरोबर, या समन्वयकांबरोबर आम्ही या ठिकाणी चर्चा करतोय. येणाऱ्या दिवसांमध्ये जुन्नरमध्ये देखील गावोगावी बैठका होतील आणि खऱ्या अर्थानं आतापर्यंत अनेक नेत्यांच्या सतरंजा आम्ही उचलल्या, परंतु ज्यांना ज्यांना लोकसभेत पाठवलं त्या प्रत्येकाने कुणीच समाजाची आतापर्यंत ठोस भूमिका घेतली नाही. विधानसभेत ज्यांना पाठवलं त्यांनीही घेतली नाही.
फक्त मतांपुरतं राजकारण करण्याचं काम लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत केलं. म्हणून आज मराठा समाज पेटून उठलाय आणि आता आम्ही स्वतः समाजाचे उमेदवार त्या ठिकाणी सर्वसामान्य घरातले उमेदवार जारंगे पाटलांच्या नेतृत्वाखाली पाठवू. जारंगे पाटील प्रचार करून त्यांना निवडून आणतील, आम्हाला विश्वास आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा समाजाचा उमेदवार उभा पुढे जाईल तेव्हाच मराठा समाजाची ताकद निश्चितपणानं अन्य राजकीय नेत्यांना लक्षात येईल आणि त्याशिवाय समाजाच्या भावना लक्षात येणार नाही. आमच्या या ठिकाणी आरक्षणाचा विषय मार्गी लागणार नाही. यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण आज पेटून उठलोय आणि इथून पुढच्या कालखंडात हे चित्र शिरूर लोकसभा मतदारसंघात ताकदीने दिसेल आणि तिसरा उमेदवार जो मराठा समाजाचे तो विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास निश्चितपणे आम्हाला.
एक मराठा.
लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.